मोरजी पंचायत क्षेत्रात रस्त्याचं रुंदीकरण युद्धपातळीवर सुरू असलं तरी कामादरम्यान उडणाऱ्या प्रचंड धुळीमुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेत. धूळ नियंत्रणासाठी आवश्यक पाणी फवारणी न केल्याचा आरोप करीत आम आदमी पक्षाचे नेते ॲडव्होकेट प्रसाद शहापूरकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सुरक्षा आणि स्वच्छतेचे मूलभूत नियम पाळूनच काम हवं, अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
नमस्कार, मी प्रसाद शहापूरकर. मी आताच मांद्रेच्यान मोरजे वचचे आसले आनी दिसून आयला की हय रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम मोठ्या नेटान चालू आसा आनी ह्या काम चालू आसतना वाहन चालकांक किंवा जे टू व्हिलरांक आसा तेंच्यासाठी जे सावधानकीच्यो उपाययोजना करूंक जाय ते कांय दिश्टी पडलें ना. हय ना ट्रॅफीक पुलीस ना हय पुलीस ट्रॅफीक कंट्रोल करपाक कोण ना. हय हो जो रस्तो आसा हो रस्तो पर्यटकान भरलेलो आसा आनी हय पर्यटक दुसऱ्या राज्यांतल्यान पर्यटक हय येत आसात आनी अशा वेळाचेर ह्या काम चालू आसा. एक JCB माती घालता, दुसरा थंय बांदकाम चालू आसा आनी हयच्यान ट्रॅफीक वचत आसा आनी ह्या ट्रॅफीक वचून कोणाक एखादो अपघात जावंक शकता. त्याच बरोबर हय जें काम चालू आसा त्या कामाच्या वेळाच्या पयलीं पाण्याचो जो ह्या आसा पाणी फवारणी करूंक जाय, ती सुद्दां फवारणी करूंक ना आनी ताका लागून सायडीच्या घरांनी हय लोकांचे धुल्लो वयता. ह्या सगळ्या गजालीचेर त्या संबंदीत कॉन्ट्रॅक्टरान लक्ष दिवंक जाय. बाबा हो आशवे टू मोरजी हो पर्यटनाचो रस्तो, हय लोकल कमी आनी पर्यटक जास्त, सो तेंच्या सुरक्षे खातीर हय कांय तरी उपाय योजना करूंक जाय. कांयच ना, डायरेक्ट काम चालू आसा आनी हें काम चालू एखादो जर अपघात घडलो जाल्यार मजे खातीर जो गोंयान फिरपा खातीर आयिल्लो एखादो पर्यटक एक्सिडंट जावन सकयल पडूंक शकता, आमच्या नागरिकांक त्रास जावंक शकता. हेच्या खातीर त्या संबंदीत कॉन्ट्रॅक्टरान पाण्याची फवारणी करची, लोकांच्या घरान धुल्लो जावचो ना. हय सगळीं दुकानां आसा, दुकानान धुल्लो वयता, तर कॉन्ट्रॅक्टर फक्त डायरेक्ट काम चालू करता आनी उदकाची पाण्याची फवारणी सुद्दां करपाक ताका जमना. ट्रॅफीक सेलान हय एक पुलीस अपॉयंट करूंक जाय की बाबा काम चालू आसा, स्लो चला म्हणून. असली कसलीच उपाय योजना ना करता डायरेक्ट काम चालू आसा आनी हेचो सगळ्यांक मार, जास्तीत जास्त मार कॉन्ट्रॅक्टरान आमच्या सर्वसामान्य लोकांक बसतलो. ताका लागून मी विनंती करता त्या कॉन्ट्रॅक्टराक आनी ट्रॅफीक सेलाक की बेगिनात बेगीन तेंच्यांनी हय पुलीस धाडचे आनी पाण्याची फवारणी करची, जेणे करून सायडीच्या घरांनी सायडीच्या दुकानांनी हय कसलोच धुल्ल्याचो त्रास जावचो ना.